करणाऱ्यांचं कौतुक आहे. शैलेश शेळके, माऊली जमदाडे तयार रहा. अंकित विरुद्ध भारत मदने तयार रहा. दादा शेळके आणि तुषार डुबे. सुबोध चला पटकन. अमलेसा चला सुबोध पटकन आकड्यामध्ये. अनेक वेळा ही कुस्ती झालेली आहे. मातीचा चिखल अंगावरती झालेला आहे, त्याच्यामधून पैलवान घडत असतो. मगाशी हाताचे कसोटे मानेवरती पडत होते तुषारचे, लोक म्हणत होते काय खपा खपा हाणते. एक वैशिष्ट्य असतं आणि असाच हाताचे हातोडे मानेवरती पडायला लागले की हळूच कुठून तरी कान फुगत असतो. पैलवानाचा कान मुडा का होतो कुणी सांगेल का? बसलेली मंडळी कुजबुजायला लागतात, कानात सुपारी फोडतात. जर सुपारी फोडते असं कुणी म्हणलं तर शुद्ध थापा टाकते असं समजा. कान कसा लागतो शास्त्रीय कारण आहे का? कुस्ती खेळत असताना अंग गरम असतंय, शरीराचा ब्लड प्रेशर हाय लेवल वरती असतो. हाताचे कसोटे मानेवरती पडत असताना मनगटाचं जे हाड आहे ते मनगटाचं हाड मानेवर पडत पडत कधीतरी कान पण मध्ये येत असतोय.
हनुमानपुरी, हनुमानपुरी जरा माईकशी संपर्क झाला.
कानाच्या ज्या आतमधल्या वेन्स असतात ज्याला नसा म्हणतात त्या तुटतात आणि रक्त साकाळतं. काळांतरानं त्याच्यावरती मांस चढतं आणि पैलवानकीचं उघडं सर्टिफिकेट मिळतं, ज्याला कान लागणं म्हणतात. कुणी म्हणलं ना, हे काळाची गरज आहे, लोकांना कळायला पाहिजे, नाहीतर सुपारी फोडून कान फुगावते. जर कुणी सांगितलं सपशेल टापा टाकते, लक्षात ठेवा. तालमीच्या मागून मी हिंडलेलो नाही ते लक्षात ठेवा. पैलवानकीचं उघडं सर्टिफिकेट असं मिळत असते. महाराष्ट्र केसरीचा उल्लेख झाला, आता सांगितलं गणेश दादाने, केसरी हा शब्द का हो? केसरी हा शब्द त्याचा समानार्थी शब्द होतो सिंह, लक्षात ठेवा. आणि सिंह हा जंगलाचा राजा असतो, पर्यायानं तो प्राण्यांचा राजा असतो. महाराष्ट्राच्या कुस्तीतला राजा कोण? तो महाराष्ट्र केसरी. ही मामासाहेब मोहोळांची संकल्पना, त्याच्यामधून आलेला हा महाराष्ट्र केसरी शब्द आहे. हिंद केसरीची निर्मिती त्यातून झालेली आहे. हिंदुस्थानचा सिंह कोण? हिंदुस्थानच्या कुस्तीतला राजा कोण? तो हिंद केसरी. बस अशा दोन काटा लढती चालू आहेत.
पलीकड दोन्ही पैलवान घामे घुम झालेले आहे. तगडी कुस्ती चालू आहे पलीकड. तुषार डुबे विरुद्ध सुबोध पाटील. हम भी कुछ कम नाही म्हणून दोन्ही पैलवान लढताय. तर समोर लागलेली कुस्ती आशिष होंडा विरुद्ध दादा शेळके. बस सहजासहजी घडत नाही. पैलवान म्हणजे काय? सळसळत्या रक्ताला उकळी फोडणारा, ऐन तारुण्यात मस्तीचा खोराक खाऊन साधू संतावनी राहून रोज लाल मातीचा घामाने चिखल करणाऱ्या त्या वीरांना शुरांना पैलवान म्हणतात. बस. आणि समोर एकेरी पटाला लागलेला दादा शेळके, आशिष होंडा सावध लढतोय आणि पटाची पकड घेऊन कब्जा घेतोय दादा शेळके. दादा शेळके सोलापूर जिल्ह्यातला.
दादाच्या आणि किरणच्या कुस्तीचं सांगा. दादा आणि किरणच्या,
काय सांगायचं?
किरण भगत आणि दादा शेळकेच्या कुस्तीला सांगा.
हो, सातारच्या अधिवेशन मध्ये दादा शेळके आणि किरण भगत अशी कुस्ती झाली होती सातारच्या अधिवेशन मध्ये दोन हजार बावीस ला. आणि दादा शेळके विजय झाला होता तिथं. दादा शेळके हा सोलापूर जिल्ह्यातला, माढा तालुक्यातला, टेंभुर्णी जवळचा बेंबळ्याचा पैलवान आहे. आणि आशिष होंडा छत्रसाल आखाड्याचा पैलवान आहे. महाबली सतपालचा पट्टा आहे. सतपाल वरून आठवण आली, एक दिल्लीचं वादळ, एक दिल्लीचं तुफान महाराष्ट्रात आलं होतं. कुणाची जोड आहे कळना आणि कुणाला पाच मिनिटाच्या पुढे सोडना. महाबली सतपाल अनेकांना आसमान दाखवलं महाराष्ट्रात येऊन, पण सलामी दिली रुस्तुम हिंद हरिचंद्र बिराजदार मामाने. अकरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर ला बेळगावला कुस्ती झाली आणि हरिचंद्र बिराजदार मामाने चारी मुंड्या चीत केलं त्या महाबली सतपालला. हरिचंद्र बिराजदार मामांचे हत्तीवरनं मिरवणूक काढली कोल्हापूर मधनं. असे हरिचंद्र बिराजदार मामा. माझे सांगितलं, चंद्र सूर्य आहे तोपर्यंत नाव अमर राहणार या लाल मातीच्या माध्यमातून. पैलवान कोण किती मोठा होईल, कोण किती छोटा होईल, ज्याच्या ज्याच्या नशिबाचा भाग. पण तालमीत गेल्यानंतर लाल माती शिकवत असते समाजात माणूस म्हणून कसा जगायचं याची शिकवण खऱ्या अर्थानं देत असते. माती आणि माता फक्त वेलांटीचा फरक आहे. जन्म देते ती माता आणि सांभाळ करते ती माती.
पैलवान गणेश लोणकर.
माती शेती ही नाती ही नीती खऱ्या अर्थानं टिकवायची असते. बोला
हो पवार साहेब, इकडे शरदराव.
भारत, चला आखाड्यात या. भारत मधले आत या शैलेश शेळके, माऊली जमदाडे, बालार पीक शेख हदीरारे, अनिकेत गुलिया. चलिए पैलवान.
पृथ्वीराज पाटील तयारी लागा. हर्षवर्धन सदगीर, महेंद्र गायकवाड, धर्मेंद्र कोले. पैलवानने अंग गरम केल्याशिवाय, वॉर्मिंग अप केल्याशिवाय कुस्ती करता येत नाही. थंड अंगाने लढायचं म्हणजे हातापाय लागण्याची शक्यता असते. गाडीला हिटर दिल्याशिवाय गाडी चालत नाही. तसं पैलवानने अंग गरम केल्याशिवाय कुस्ती करता येत नाही. कुस्ती सोपी असते तर गल्ली बोळात सगळे शिवराज झाले असते, सगळे पृथ्वीराज झाले असते, सगळे बालारफिकच झाले असते. कुस्ती सोपी नाही. रोज लाल मातीचा घामाने चिखल करावा लागतो.
पुढची कुस्ती कैलासवासी जयवंतराव बाबूराव गायकवाड यांच्या स्मरणार्थ मान्य श्री बंडूदादा गायकवाड नगरसेवक व मान्य श्री उमेशदादा गायकवाड नगरसेवक यांच्यातर्फे रक्कम एक लाख पाच हजार इनामाची कुस्ती आहे.
बस
रक्कम एक लाख पाच हजार. तरी गायकवाड परिवाराने त्याला कुस्ती लावायला मैदानात या.
एक एक लाख पाच हजार रुपये इनाम. काय इनाम ठेवलाय.
सर पैलवान बोलवा सर.
चला भारत मधने अंकित गुलिया, अनिकेत गुलिया चले पहलवान जी, जल्दी मैदान पे आए.
गुलिया गुलिया
आपकी कुश्ती भारत मदने के साथ है. अनिकेत चलिए पहलवान. पंजाब, हरियाणा, दिल्ली,
इराण.
इराण कुठनं गोळा केलीत अजूनही. हे कसाब, हे कौतुक मुंढवा ग्रामस्थांचं आहे. का जगायचं आणि कशासाठी जगायचं? सागर दादा खरोखर, सागर दादा सव्वा दहा वाजले.
बोला सर.
दहा मिनिटं कोण कोणासाठी थांबत नाही, पण चार वाजल्यापासून प्रेक्षक जागा सोडाय तयार नाही. हे कौतुक, हे कसब खऱ्या अर्थानं ग्रामस्थांचं आहे.
या प्रेक्षकांसाठीच कुस्ती प्रेमींसाठी एकदा टाळ्या वाजवायला हवा.
वा वा वा, टाळ्या करा जरा सर्वांनी. आणि हो, टाळ्या करायला कोणीही कंजूशी करू नका. जीएसटी टॅक्स काही लागत नाही. जर टाळ्या केल्या तर समोरच्याला प्रोत्साहन मिळतं आणि आपल्या शरीरात ऊर्जा निर्माण होते, हे योगात सांगितलंय.
हो शबास.
ओ
सेकंड करा, सेकंड करा, चला सेकंड करा तुषार, सेकंड करा,
एक
सेकंड करा. हाताचा कसोटा असा मानेव पडल्यानंतर काय होईल दिवसात साधन दिसतंय. पैलवानाचा कसोटा पैलवानांनी सहन करू जाणं. शबास बापू.
आला भारत मध्ये निरावागजचा पैलवान, बारामती तालुक्यातला वाघाच्या काळजाचा पैलवान आहे हा भारत मदने. भारत आखाड्यात आलेला आहे. अंकित गुलिया पैलवान जी आप काय चले बस.
चला गायकवाड परिवार,
अंकित गुलिया
चलो अंकित गुलिया
जल्दी चलिए पहलवान अंकित. बस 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 बस.
पैलवान हनुमंतपुरी, हनुमंतपुरी जरा पायशी संपर्क दादा. पैलवान हनुमंतपुरी हनुमान गायकवाड
अंकित गुलिया, अंकित गुलिया पहलवान जी आ गया, आ गया, आ गया. अंकित गुलिया हाथ ऊपर कीजिए. हाँ शाबाश. चलिए सामने पहलवान जी. भारत भारत या पुढं.
कैलासवासी जयवंतराव बाबूराव गायकवाड यांच्या स्मरणार्थ बंडूदादा गायकवाड व नगरसेवक उमेश गायकवाड नगरसेवक यांच्यातर्फे एक लाख पाच हजार रुपये इनामाची कुस्ती आहे.
कुस्तीला सुरुवात होती, सलामी दिली जाते. शाबास, सलामी झाली. भारत मदने विरुद्ध अंकित गुलिया. आणि इकडं आशिष वंडा आक्रमण झाला होता. दादाने हल्ला धुडकावला आणि दादा शेळकेने कब्जा घेतला. कुस्ती चालू झाली. चालू कुस्ती नंतर शैलेश आत या, माऊली आत या.
नगरसेवक बंडूदादा गायकवाड यांच्याकडून कॉमेंट्री टँकला पाचशे रुपये आणि हलगी सम्राटाला पाचशे रुपये.
आणि हनुमंतराव गायकवाड सर, कुस्ती कशी दिली जाईल आणि कशी दिली जाणार नाही याची समज हनुमंतराव गायकवाड सर दोन्ही पैलवानला समज देत आहे.
कुस्ती चालू झाली. दोन्ही पैलवानला समज दिलेली आहे. तगडी कुस्ती आणि इकडं हाताची नौंदर काढतोय दादा शेळके. नौंदर काढून गिस्सा मारण्याच्या प्रयत्नात आहे दादा शेळके. आणि अंकित गुलिया भारत मधने कुस्ती चालू झाली. पापण्या कोणी मिटू नका, पापण्या मिटाल तर आनंदाला वंचित राहाल. तेवढं स्पीड आहे या भारत मधनेच्या कुस्तीला, म्हणून म्हणतो वाघाच्या काळजाचा पैलवान. बोला.
बस इकडं एकेरी पटा लागला भारत मध्ये.
भारत आणि कब्जा घेतोय भारत मधने. थांबणे त्याच्या रक्तातच नाही, तिचवर छाती असते, पण सुपा एवढं काळीज असावं लागतं तेव्हा हे शक्य होत असत.
फोटोग्राफर आहे, फोटोग्राफर जरा फिरत राहा. नाना बघताय, फिरत राहा जरा.
तीन कुस्त्या चालू आहेत. तीन कुस्त्यांना तीन तज्ञ पंच आहेत. भारत आक्रमक झालेला आहे.
पैलवान प्रसाद गायकवाड,
शबास भारत. आणि इकडं दादा शेळकेनं कब्जा घेतलेला आहे आणि मानेतला कस काढायचं काम चालू केलेलं आहे. हाताचा घुटना मानेवरती ठेवतोय आणि भारत कब्जा मजबूत करतोय. पापण्या मिटूच नका. आणि पंचवरण सुभेदार हनुमंत गायकवाड.
प्रसाद प्रसाद फिरत राहा.
आणि मैदानला खऱ्या अर्थानं रंगत आलेली आहे. माणसाला माणूस तटला. शबास, निकाल निकाल, अद्याप नाही. टाळ्या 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 टाळ्या. हे असं मुंडव्याचं मैदान. जीतने वालों की वाहवा, हारने वालों की भी वाहवा. कोई लक्ष्य मनुष्य के साहस से बड़ा नहीं, हारा वही जो लड़ा नहीं. अहो कोणतंच लक्ष माणसापेक्षा मोठं नाही, पण लढलाच नाही तर त्याला त्यातली मजा काय कळणार हो.
शबास शबास. तगड्या तीन कुस्त्या मैदानमध्ये चालू आहेत. डाव प्रतिडाव चालू आहे. असं मैदान खचाखच गच्च भरलेलं मैदान, भव्य आणि दिव्य असं मैदान. जोडीत जोड तोडीस तोड अशा कुस्त्या चालू आहेत. घुटना डावाची पकड घेतलेली आहे. घुटना ठेवण्याचा आटोकाट प्रयत्न चालू आहे.
काही घडू शकतं. हजारो प्रेक्षकांचे लक्ष कुस्तीकडे लागलेलं आहे. कुस्ती हाच ध्यास, कुस्ती हाच श्वास, कुस्ती हाच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास. याच ध्येयानं आज लाखो रुपयाची उधळण कुस्तीवरती व्हायला लागलेली आहे. असं मैदान दत्तात्रय हनुमंत चव्हाण यांच्याकडून कुस्तीची उत्कृष्ट कॉमेंट्री चालू आहे, त्याबद्दल दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद दत्तात्रय चव्हाण. कुस्ती करा पैलवान. किस्सा मारण्याचा प्रयत्न हुकलेला आहे दादा शेळकेचा आणि पुन्हा एकेरी पटाला लागतोय दादा शेळके. वाह, शबास शबास, वा वा वा, करा टाळ्या, करा टाळ्या.
आता कळलं काटा लढत. सागर दादा, बऱ्याच मैदानांवरती तोच म्हणून तोच सोनून तोच मनजीत असतो, परंतु या मैदानात महाराष्ट्र विरुद्ध दिल्ली, महाराष्ट्र विरुद्ध हरियाणा, सगळी काटा पडून लढतायत, त्याच्यासाठी कौतुक आहे खऱ्या अर्थानं.
कुमार प्रफुल्ल रवींद्र कांबळे यांच्याकडूनही कुस्तीची उत्कृष्ट कॉमेंट्री चालू आहे, त्याबद्दल पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
चला सुबोध पाटील पैलवान सुबोध पाटील, चला मैदानात या.
चला कुस्ती करा,
शबास
भारत भारत
मारू.
हानाहानी करायची नाही.
आशिष सेकंड करा, अगदी सेकंड करा, सेकंड करा.
हे भारत हातात हात घ्या. आलो आलो
आला.
माऊली जमदाडे. हे हो हो माऊली, माऊली एंट्री परत होते. एंट्री बघायला मिळली नाही प्रेक्षकांना. एंट्री बघावी कुणाची? माऊली जमदाडेची.
माऊली जमदाड्याची
चला माऊली आला, माऊली आला, माऊली हाय बघ, हाय बघ, हाय बघ.
आला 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 आला.
ओ हट, बस, हट. फिटले का पैसे? आणि कब्जा घेतला समोर दादा शेळकेने आशिष होंडाचा.
पुढची कुस्ती नगरसेविका लताताई विष्णू धायरकर व श्री किशोर विष्णू धायरकर यांच्या सौजन्याने पैलवान माऊली जमदाडे विरुद्ध पैलवान शैलेश शेळके एक लाख पंधरा हजार रुपये नावाची कुस्ती, एक लाख पंधरा हजार. ही कुस्ती यातली एक कुस्ती सुटल्याशिवाय झाल्याशिवाय ती कुस्ती चालू होणार नाही.
जनमानसाची कन्फ्युजन व्हायला सुरुवात झाली, कोणती कुस्ती बघू, सगळ्याच काटा जोडल्या. बघणाऱ्याची बी वाव आहे, लढणाऱ्याची बी वाव आहे आणि देणगीदारांची पण वाव आहे.
आणि कुस्त्या जोडणाराची पण वाव आहे.
वाह.
बाजार फिरल्याशिवाय बाजार भाव कळत नाहीत, तसं कुस्ती क्षेत्रात असल्याशिवाय कुणाची जोड कुठं, कुणाची कुस्ती कोणा संग घ्यावी हे कळत नाही. कुस्तीतले तज्ञ नसले तर कुस्ती अशा होत नाहीत. पण एक से बडकर एक कुस्त्या, एकाहून एक कुस्त्या आज पाहायला मिळल्या. मुंडव्याचं मैदान.
भारत भारत भारत
आणि कुस्ती सोडवली जाणार नाही.
आपण खेळ भारत
बरोबर
शैलेश शेळके, मला वाटतं दोन हजार एकोणीसच्या अधिवेशनानंतर शैलेश आणि माऊलीची कुस्ती पहिल्यांदा मुंडव्यामध्ये लागते.
कुस्ती आक्रमक कर ना तू, आक्रमक नको. पहिल्यांदा लागती कुस्ती, पहिल्यांदा पहिल्यांदा लागती बालेवाडी अधिवेशनानंतर चार वर्षानंतर.
किती वर्षानंतर? चार वर्षानंतर. आज मुंडवेकरांसाठी जरा टाळ्या होऊन जाऊ द्या. तब्बल पाच वर्षानंतर तीन जानेवारी दोन हजार वीस ला ही कुस्ती झाली होती. वीस ला झालती, एकोणीसच्या एंडिंगचं अधिवेशन वीस ला झालतं बालेवाडीला, कारण तीन जानेवारीला यांच्या कुस्ती दिवशी मी पोरगी बघायला गेलतो लग्नासाठी, त्याच्यामुळे मला तारीख देण्यात आहे. आणि खऱ्या अर्थानं त्याच्यानंतर तब्बल चार वर्षानंतर आज मुंडव्यामध्ये कुस्ती लागते. माणसं आयुष्यामध्ये ठराविक तारखा कधीच विसरत नाही. एक तर आनंदाचे क्षण नाही तर दुःखाचे क्षण. खऱ्या अर्थानं मुंडवेकरांनी तो योग आज साधून आणलेला आहे. खऱ्या अर्थानं कौतुक आहे. आला
झालं झालं झालं,
आता झालं की
म्हणूनच तारीख लक्षात ठेवली.
राहुल अप्पा चालवद यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. आणि खऱ्या अर्थानं हजार कुस्ती शौकीन तो क्षण पाहण्यासाठी आसुसलेले आहे. वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादं तयार व्हावं? गावामध्ये
पलीकडून शैलेश शेळके आखाड्यात आलेला आहे.
प्रसाद गायकवाड एक सोडता अजून किती पोरं गावात आहेत? लोणकर साहेब, सागर दादा, वाटत नाही का की पुढची पिढी अजून एखादं तयार व्हावं? लाखानं वाढवताय वाटताय तुम्ही, तुमच्या लेकराला कुठेतरी शंभरानं हजारानं भेटावं असं वाटत नाही का? बऱ्याच जणांना वाटतंय मी फक्त आपला असाच सांगतोय.
गणेश दादा, मी M S C economics SET NET qualified आणि एका बँकेचा एच आर मॅनेजर सांगतोय. व्हाईट कॉलर लोक बसलेले असतील, लक्षात ठेवा. फर्ग्युसन कॉलेजचा ग्रॅज्युएट आणि गोखले इन्स्टिट्यूटचा पोस्ट ग्रॅज्युएट आहे. उगाच नाही सांगत, पण काळ आव्हानांचा आहे, गरजेचा आहे. शिक्षणातली व्हाईट कॉलरची लोक जर या खेळाकडे बघायला नाही लागली तर हा खेळ काळाच्या ओघामध्ये संपून जाते का काय अशी भीती निर्माण होते. आणि दोन हजार बाराला ती भीती निर्माण झाली होती, परंतु ऑलिम्पिक मध्ये कुस्ती हा खेळ टिकला. काळाची गरज आहे. कुणी म्हणत असेल की आमचं वर्ग शाळेत जातं, सीबीएसई ला जातं, इंटरनॅशनल स्कूलला जातं, जाऊ नका असं आमचं म्हणणं अजिबात नाही. शिक्षणाबरोबर खेळ साध्य करता येतो. कारण जर तुम्हाला शाळेमध्ये ऐंशी टक्के मार्क पडत असतील तर ते ऐंशी टक्के राहतात, पण तुम्ही जर खेळ प्रामाणिकपणे शंभर टक्के देऊन झाले तर खेळातले शंभर टक्के आणि तुम्हाला इकडं पन्नास टक्केच पडू द्या, ते दीडशे टक्के होत असतात. आणि दीडशे टक्के ऐंशी पेक्षा कधी जास्त असतात. आमचे केचे सर आहेत, दोन्ही पोरं तालमीमध्ये आहेत, स्वतः व्यवसायामध्ये सेटल आहेत, पण दोन्ही पोरं तालमीत आहेत, दोघंही चांगल्या इंग्लिश मिडियमला शिकतात. शबास तुषार, शबास सुबोध पाटील. अरुण कुमार संभाजीराव कोदरे यांच्याकडून हलगीवाल्यांसाठी दोनशे रुपयाला हलगीवाले घेऊन अनेक झटका होऊन जाऊ द्या. पळत जायचंय तसंच यायचंय. शबास. का आणि कशासाठी आणि घिस्सा काळाची गरज आहे. शबास शबास भार्गव. आणि कुस्ती का टिकायला पाहिजे, का वाढायला पाहिजे? कारण मोहनाना इंग्रजांनी ह्या खेळाला जाणीवपूर्वक बदनाम केलं, लक्षात ठेवा. आणि घिस्सा हो दादा शेळके आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवारांचा पट्टा विजय झाला. आशिष हुड्डावरती विजय.